आपण पाहताय ChangbhalaNews. माऊली माऊली जयघोष आणि टाळ मृदुंगाचा गजर करत संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याने आज Satara जिल्ह्यामध्ये प्रवेश केला. आषाढीवारी ही महाराष्ट्राची श्रद्धेची, भक्तीची आणि वारकरी परंपरेची प्रतीक आहे. या परंपरेचा केंद्रबिंदू म्हणजे संतश्रेष्ठ ज्ञानोबा माऊली माऊलींचा पालखी सोहळा, जो दरवर्षी आळंदीहून पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत असतो. यावर्षीही टाळ मृदुंगाच्या निनादात, ज्ञानोबा माऊली तुकारामाच्या गजरात हा पालखी सोहळा महाराष्ट्राला भक्तिरसात भिजवत चालला आहे. आजचा दिवस विशेष ठरतो, कारण ज्ञानोबारायांच्या पवित्र पादुकांना आज नीरा नदीतील दत्तघाटावर पारंपरिक स्नान घालण्यात आलं. ही एक जुनी आणि अत्यंत श्रद्धेची परंपरा. आषाढी वारीत माऊलींच्या पादुकांना तीन ठिकाणी स्नान घालण्यात येतं आणि त्यातील हे एक स्नान नीरा नदीच्या पवित्र प्रवाहात होतं. नीरा स्नानानंतर पालखीने पाडेगाव मार्गे Satara जिल्ह्यात प्रवेश केला. या ठिकाणी जिल्हा प्रशासनातर्फे स्वागत करण्यात आलं. स्वागताला पालकमंत्री शंभूराज देसाई, मंत्री मकरंद पाटील, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, मंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील, खासदार नितीन काका पाटील यांच्यासह जिल्हाधिकारी संतोष पाटील, पोलीस अधीक्षक तुषार दोशी, सीईओ याशनी नागराजन, पालखी सोहळा प्रमुख डॉक्टर भावार्थ देखणे, मुख्य विश्वस्त योगी निरंजननाथ उपस्थित होते. पोलीस विभागातर्फे पालखीला मानवंदना दिल्यानंतर पालखी सोहळा लोणंद मुक्कामी विसावला. लोणंदच्या पवित्र भूमीत आज पालखी सोहळ्याचा मुक्काम आहे आणि सोबतीला आहे अखंड हरिनामाचा गजर, टाळांचा निनाद आणि अनंत श्रद्धेची ऊर्जित परंपरा. तुम्ही पाहत रहा ChangbhalaNews.